दे रिप्लाय द्या परत. हं? अहो डाय काय दान धर्माने देतं माणूस, देव जर सगळा पैसे होतो का? हं? बोला ना.
तुम्ही डायरेक्ट म्हणता ओटी बाहेर ठेव, म्हणजे देव मला सांगाल ना का तू प्रसाद घ्यायचा का नाही प्रसाद? तुम्ही कसं काय सांगू राहिले का तुझी ओटी बाहेर ठेव म्हणजे?
हं? का हो? हा नेम आहे का?
बोलू नका एवढं.
का बरं बोलू नको?
नेम आहे का? हा नेम आहे का? इकडून वट्टी पैसे नाही दिले तर वट्टी बाहेर होते,
हा, केदराईला नियम आहे का असा? असा नियम तर लगेच सांगा.
नेम आहे का?
सगळ्या भाविकांना गोळा करते मी, सगळ्या भाविकांना विचारते तुम्ही किती पैसे ठेवले आणि वटी ठेवली मग
हा का हो?
हा
काय तुमचं नाव काय? नाव काय तुमचं? नाव काय सांग?
तुमचा नियम काय चालू?
नाही, नाव सांगा ना तुम्ही. तुम्ही काय म्हणता वट्टी उचला, वट्टी वट्टी
तुम्ही भांडायला आले का?
आम्ही देवधर्माने आम्ही आमचं आमचं बोलत होतो, तुम्हाला काय म्हणले?
उचला म्हणे, वट्टी उचला म्हणे. देव असं नाही, देव सर्वांचा आहे ना. असं काय करतो?
हम्म तुम्ही
त्या पोराला विचारा, ती बाहेर
हं?
कोणते
बसेल.
बा त्यांना बोला, बोला त्यांना, त्यांना.
बोलो, कोणते
ती ताई काय म्हणती, जर इकडे जर पैसे ठेवले नाही तर वट्टी बाहेर ठेवा म्हणे.
जाऊ, ती बाई नाही राहत मंदिर ती बाई तिकडे.
हा
ये बाहेर ये तू, बसू दे चांगली. पूजा कर.
इकडे बाहेर या, बाहेर या, या बाहेर या.
या बसा.
आता नियमाप्रमाणे दहा रुपये पावती पाडतात ग्रामपंचायत, बरोबर ना? जर त्याचं करून इकडे देवा जर पैसे ठेवल्यावर देवदर्शन घ्यायचं असेल तर मग भाविक इकडे यायला आलं पाहिजे का?
जाऊ द्या, ती बाई ना त्या बाईला यायचं नाही म्हणून ती बाई बसेल, त्या बाईला माहिती नाही.
हा पण ही पद्धत आहे का बोलायची? देव सर्वांचा आहे, आहे का नाही? तुम्ही काय म्हणता?
काका, मी काहीच म्हणले नाही, फक्त ओटी कोरडी नका ठेवू.
तुम्ही काय म्हणला?
तुम्ही लय दिवस बाकी काय बोलायला लागले.
टाकली ना पैसे, का म्हणे टाकले?
मी दानपेटीत पैसे टाकले दादा,
का म्हणे टाकले पैसे? पैसे का म्हणे टाकले का तू?
दानपेटीत टाकले मी पैसे.
हा ती काय म्हणती
टाकले ना, जाऊ दे मग, टाकले ना, काय काय
हा
मग?
भांडायचं.
त्या काय म्हणाय बाई कोरडी ओटी ठेवू नको, तुझी ओटी घेऊन बाहेर निघ. का बरं असं?
हा ही कोणती पद्धत आहे का बोलायची? ही पद्धत आहे का बोलायची सांगा मला.
हा
का सरपंचाला बोलून घेऊ मी? हा
ती बाई राहते, ती बसली ना, पण त्या मा त्यांना यायचं नाही, त्याच्यामुळे ते बसेल तिकडे असं.
आता ठीक आहे, गेटवर आपण दहा रुपये पावती फाडली जाते, ग्रामपंचायतला मानधन भेटलं पाहिजे, काही बोलत नाही.
ती बाई नाही ते
पण इकडे येऊन जर अशी जर पद्धत होत असेल तर मग याला काय करायला पाहिजे?
अहो देवदर्शन नाही घेत तोच ती बाई म्हणली वटी उचल तुझी बाहेर जाय.
असं नाही बोलायचं बघ.
हा
हा
तुम्ही माझ्या बहिणीसारखे असं का बोलला तुम्ही?
वरून काय म्हणता का तुम्ही भांडायला आले का?
याचं उत्तर मला द्या.
बोललं कोण? मी माझं दर्शन घेत होते. मी काय म्हणले, इथं अकरा रुपये कशाला ठेवतात, दुसरं दानपेटीत ठेवा, देवाला जाईल ना ते दान,
हं?
हा
गुप्त दान आहे ना ते.
काय हं?
माझ्या सद्भावनेने मी जेवढं होतं तेवढं करते. देव मला म्हटलं ना रात्रीच्या येऊन त्याने मला काय शिक्षा दिली ती भोगल मी, माझा देह भोगल.
बरोबर.
हा या डायरेक्ट बोलला तुझी ओटी घेऊन बाहेर निघ.
काय तुमचं नाव काय? मला नाव सांगा. तुम्ही पुजारी घेतल्या? ओ ताई, पुजारी तुम्ही इडल्या? मला हे सांगा, पुजारी का?
हा, काय करायचं या?
पुजारी ना, मग असे का म्हणलं तुम्ही? याचं कारण काय?
आम्ही सगळ्या लोकांना म्हणतो.
काय असं वट्टी वट्टी बाहेर ठेवा, हे काहीतरी ठेवा नाही तर वट्टी बाहेर ठेवा असं म्हणता.
हा हा.
ऐकले माझी?
त्याला दे ना, कशाला बोलत बसते आता.
जाऊ दे, सोडून दे ना विषय.
ते पाहिलं की वाढ वाढ बोललो.
ते जाऊ दे बोलते, त्यांचं त्यांचं काम आहे.
वाढवा नाही, तुम्ही हे चुकीचं बोलता, तुम्ही हे चुकीचं करतात म्हणून आम्हाला बोलायचं काम आहे.
हे तिथं तिथं जाते मॅनेजर बसे, त्यांना सांग.
आम्ही चौथा स्तंभ आहे आणि जर तो आमच्या समोर जर अशी होत असेल भ्रष्टाचार, आम्ही त्याला काय करायला पाहिजे? थांबायला पाहिजे का? हां, तुम्ही प्रेमाने तुम्हाला काय भेटतं ना ते प्रेमाने घ्यायचं ना, पण तुम्ही फार आता आमच्या फार देवा सुद्धा आम्हाला येऊन देऊन राहिले.
कोणतं मॅनेजर आहे?
हां,
तेव्हा तिथे समोर बसले बघ खुर्चीवर.
ओय मॅनेजर इकडे,
हो मॅनेजर, इकडे या, दोन मिनिटं तुम्ही मंदिरात या हो.
बस करायचं सोडून द्यायचं ना एखाद्या
मॅनेजर इकडे.
दादू मी नाही म्हणले, नाही सुटू राहिले, मी कर काय म्हणले एवढं ते एका शब्दाची किती लांब लावली जाईना.
कशाला बोलायचं मग, सोडून द्यायचं विषय, सोडून द्यायचं.
तुम्हीच बोलला ना आता, तुम्ही तोंडाने बोल राहिले, आम्ही सगळ्यांनाच म्हणतो. तुम्ही माझ्या मोबाईल सामने ते बोल राहिले, म्हणजे स्वतःहून उत्तर देऊ राहिले. हां,
नाही, इथं गॅदरिंगला नियम लावून ठेवा, पाचशे रुपये ठेवायचे, देवाला वरती ठेवायची पाचशे रुपयाची आणि मग मंदिरात जायचं. असं लिहून ठेवा. नाही, गॅदरिंगला मंदिरात लिहून ठेवा तुम्ही.
इकडे हो.
मग भक्तिभावामध्ये मंदिरात जातील. हे चुकीचं आहे एकदम. एकदम चुकीचं वागणूक आहे बाई. मी दर्शन घेत होते, माझ्या आईपतीप्रमाणे माझी परिस्थिती नाहीये. ज्यावेळेस माझी परिस्थितीला मी लाख रुपये ठेवीन. अ? मी अकरा रुपये टाकली, ती काय म्हणली, तुझी कोरडी वाट्टी उचल आणि बाहेर ठेव. का बरं?
कोण आहे हो?
तुम्ही ट्रेस्ट तुमचं काय पाहिजे मॅनेजर तुम्ही
आणि वरून ती बाई म्हणते मी प्रत्येक बाईला बोलते असं का बरं? मी वट्टी ठेवायची, मी किती पैसे ठेवायचे
हे बा, तुमच्या गेटवर तुम्ही नियमाप्रमाणे टू व्हीलरचे काय घेता, दहा रुपये काय घेत असेल, ग्रामपंचायत घेत असेल, त्याला आम्ही काही नाही म्हणते नाही, कारण की जर तुम्ही जर इकडे वापरत असेल तर याला काय करायला पाहिजे?
ते आपलं नाही नाही नाही, पद्धत नाही थांबा तुम्ही.
हां, ही पद्धत इकडे वापरायला ना.
हं?
सांगितलं म्हणलं ती बाई मैत्रिणी ना.
हां, आता ही पावती गेली कुठे ती पावती? हां ठीक आहे, पावती फाडली आपण, जाऊ दे बरोबर. हां,
जाऊ दे, आता एवढं चालत नाही.
मी नाही त्यांना सांगितलं.
आता हे काय बोलते डायरेक्ट, आता बी सुद्धा बोलले परत डबल. ते म्हणता की दहा
वरती ठेवली, दक्षिण ठेवली.
जाऊ दे, चाल.
दक्षिणा ठेवा ना तर वट्टी मी बाहेर ठेवते म्हणे,
ये इकडे ये.
असं नाही म्हणल्या तर तुमची ओटी उचला आणि बाहेर घेऊन जा, डायरेक्ट
बाहेर घेऊन जा म्हणे डायरेक्ट.
तुमची तुमची झा एक मिनिट, तुमची झाली पूजा.
असं बोलल्या. मला दर्शनच घ्यायचं होतं.
इकडे.